आज या ठिकाणी पंढरपूर चंद्रभागा स्वच्छता अभियान व तुकडोजी महाराजांचा एक गुरुदेव मेळावा या निमित्तानं जो आजचा कार्यक्रम आहे त्यामध्ये मला बोलण्याची जी संधी मिळाली तो फार मोठा योग आहे. आणि ती परिस्थिती कशी घडली ते मला अगोदर तुम्हाला कल्पना द्या देणं गरजेचं आहे. फक्त सहा ते सात महिने झाले माझ्या हातामध्ये ग्रामगीता पडली. मी ग्रामगीता वाचायला लागल्यानंतर एक अध्याय झाला, दोन अध्याय झाले, मी इतका आकृष्ट झालो की काय अप्रतिम ग्रंथ आहे. भगवद्गीता ज्या वेळेला कळत नव्हती म्हणून ज्ञानेश्वरांच्या रूपाने ज्ञानेश्वरांनी जन्म घेऊन विस्तार थोडा मराठी भाषेमध्ये थोडा विस्तार केला, पण त्याच्यानंतर ती सुद्धा ज्ञानेश्वरी कळणं अवघड झालं. म्हणून तुकडोजी महाराजांच्या रूपाने एक अवतारी पुरुषच ग्रामगीता घेऊन आपल्या समोर आले. ही वस्तुस्थिती आहे. आता सेवकरामजी महाराजांनी सांगितलंय की श्री ज्ञानराज गुरु माऊली त्यांच्या कृपादृष्टीची सावली परंपरेने फळाशी आली ग्रामगीता स्वरूपाने. या ओळीमध्ये खूप मोठं गम्य आहे. मला अगोदर असं सांगायचंय की कुठल्याही क्षेत्रामध्ये अहंकार हा उपयोगीचा नाहीये. तुम्ही सांगितलं अभ्यास अभ्यास वगैरे, हे तत्वज्ञान भगवद्गीता आता सुद्धा एका गुरुदेवांनी सांगितलं की भारतीय जे तत्वज्ञान आहे ते जगामध्ये श्रेष्ठ आहे. जगाचा गुरु हा भारत आहे, पण ते तत्वज्ञान खुल्लं करण्याचे एक सामर्थ्य आमच्या ठिकाणी पाहिजे. म्हणून महाभारती जे नाही ते नोहेची लोकी तिने येणे कारणे मणिपे पाही व्यासोष्ठीच जगत आहे. जग हे व्यासांचं उष्ट आहे. भगवद्गीता जे म्हणी ते ब्रह्मेशांनी प्रशंसिले, जे सनकादिक सेवी जे आदरेशी. ही भगवद्गीता ब्रह्मदेवानी प्रशंसा केलेला ग्रंथ आहे. या गीतार्थाची थोरी स्वय शंभू विवरी, जे तर भवानी प्रश्न करी चमत्कारांना. शंकर सुद्धा असे विधेय अवस्थेमध्ये जात होते, डोळ्याला पाणी आणून. असाही ग्रंथ, असंही तत्वज्ञान आहे. तेव्हा केवळ सहा ते सात महिने झाले फक्त माझ्या हातात ग्रामगीता पडली आणि पंढरपूरचा पत्ता, एक फोन नंबर आणि सेवकरामजी म्हणून मला त्या ग्रंथामध्ये मिळाल्यानंतर मी फोनवरती बोललो. नंतर माझे सहकारी मित्र आता काटे व्यासपीठावरती बसलेले आहेत, आम्ही दोघ जण या ठिकाणी आलो. त्यांना म्हटलं आम्हाला काय ग्रंथ पाहिजेत, म्हणले किती पाहिजेत, म्हणलं शंभर एक ग्रंथ घ्या, पण पंचवीस शिल्लक होते ते आम्ही पंचवीस घेऊन गेलो. मी पैसे देत असताना माझे सहकारी मित्र काटे त्यांनीच ते पैसे भरले नाही, म्हणले मी भरतोय पैसे. नंतर पंचावन्न प्रती, पन्नास प्रती बिगर अर्थाच्या आणि सार्थ प्रती पाच अशा सेवकरामजी घेऊन माझ्या गावी आले होते आणि दोन दिवस ते होते.
पण मी एक सांगितलं होतं की ग्रामगीता प्रत्येक घरामध्ये रुजण्याची गरज आहे. आणि सेवकरामजी महाराजांना मी फोनवरतीच बोललो होतो की ग्रामगीता जर प्रत्येक माणसाच्या जीवनात आली तर भारत देश जगामध्ये एक नंबर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि क्रांतिकारक असं तत्वज्ञान आहे. सोप्या भाषेमध्ये कौटुंबिक समस्या असतील, आता सांगितलं राजकारण हा तर महत्वाचा भाग आहे महाराज, तुम्ही सांगितलं अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. मला सुद्धा त्रास झाला, मी सोडत नाही. पहिलं राजकारण दुरुस्त करणं गरजेचं आहे. राजसत्ता म्हणून ईश्वर काय आणि परमार्थ काय आहे, देव काय, धर्म काय, एवढ्याच विषयी मी बोलणार आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, आपले काय कार्यकर्ते या मंडळाचे बोलतील. म्हणून हे तत्वज्ञान इतकं गहन आहे की या तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेला काय आधार आहे. सेवकरामजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे श्री ज्ञानराज गुरु माऊली असा शब्द आलाय. त्यांच्या कृपादृष्टीची सावली, कृपादृष्टी परंपरेने आली, फळाशी आली ग्रामगीता स्वरूपाने.
फळास आली.
देव आणि गुरु हे फार मोठं नातं जवळचं आहे. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव दुजा पाहता नाही त्रैलोक्य. सर्व क्षेत्रामध्ये हे सामान्य दैनंदिन आपल्या संसारिक काय क्षेत्रामध्ये सद्गुरूंच्या गरज असते. हे तर क्षेत्र अति सूक्ष्म आहे, परमार्थ नव्हे लेकरूच्या गोष्टी. म्हणून या क्षेत्रामध्ये अतिशय परमपदाला पोचलेले सत्पुरुष जर मिळले तरच देव आणि ग्रंथ सुद्धा कळतात, एरवी नाही. म्हणून या गोष्टीला काय आधार आहे? गुरूंची कृपा असा माऊली महाराजांनी शब्द वापरलाय, त्यांच्या कृपादृष्टीची सावली. मुळातच परमार्थ अध्यात्म हे सांगण्याचं क्षेत्र नाही, देणे घेण्याचं क्षेत्र आहे. सांगता नये ते सांगणे, गोडी कळाया गोळ देणे. आता मी बोलतोय, खरं म्हणजे कृपादृष्टी करण्याचा अधिकार माझ्याकडे नाही, जो महाराजांनी शब्द वापरलाय. आपण आता पोपटपंची सारखं बोलतो, मुळातच हे तत्वज्ञान पोपटपंचीचं नाहीये. अधिकाऱ्यांनीच व्यासपीठ म्हणून जे म्हटलंय ते अधिकाऱ्यांनीच सांगायला बसावं, ही वस्तू तिथे. पण निदान निसर्ग स्वरूपाने मांडण्याची तयारी आहे म्हणून आमच्यासारखं बसतो. भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला त्यावेळेस विश्वरूप दर्शन दाखवलं कुरुक्षेत्रावरती. विश्वरूप दर्शन दाखवल्यानंतर अर्जुनाला म्हणले, अरे बघ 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 हे. अर्जुन म्हणले, काय भगवंता, मला तर काय दिसेना. पण भगवंताच्या परत लक्षात आलं की अरे तुला बघण्याची मी ती दृष्टी दिली नाही.
म्हणून ऐसे जे काही एक बोला बुद्धीशी अटक, ते द्यावया मिक खेवाचे केले. जे बोलण्याला आणि बुद्धीला अकलण्यालाही कठीण आहे, पलीकडचं आहे, ते द्यावया मिक खेवाचे केले. हृदया हृदय एक झाले, ए हृदयीचे ते हृदय घातले, द्वैत न मोडिता केले आपण आयुष्य अर्जुन. ही खरं परमार्थाची किंमत. बायपास सर्जरी न करता, द्वैत न मोडता या हृदयातून त्या हृदयामध्ये बोध घातला. आज अनुग्रहाची जी पद्धत आहे कुणी ऐकिवात नाही कोणाच्या, बहुतेक महाराजांनाच माहित नाही अनुग्रह ही काय पद्धत आहे.
हम्म, शाबास, क्या बात.
कैसे अनुग्रहाचे करणे, पार्थाचे पाहणे आणि न पाहणे, तयाही सकट नारायणे व्यापून घातले. ही स्थिती अर्जुनाची झाली होती. डोळे मिटले तरी विश्वरूप दिसतंय आणि डोळे उघडले तरी दिसते, अशी स्थिती. म्हणून कृपा केल्यानंतर, सद्गुरूंची कृपा झाल्यानंतर त्याची स्थितीच वेगळी होती. अन्य काही करण्याची त्याला फार आट्टास पडत नाही, असा पूर्ण अवस्थेला ते पोचत. जे त्रैलोकी नाही दान ते करीती संतजन, तया संतांचे महिमान काय म्हणून वर्णावे. जे त्रैलोक्यात जे दान नाही ते फक्त संत देऊ शकतात. आणि कुठलं दान देतात? ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूच आहेशी ब्रह्म, ये विषयी संदेह धरोचन. म्हणून अध्यात्मामध्ये सद्गुरूंचं अधिष्ठान हे खूप महत्वाचं आहे. आणि तसे साधना करून फार मोठे सत्पुरुष आज खरं निर्माण होण्याची गरज आहे. त्याचा प्रचार खूप मोठा व्हायला. कारण काय आहे, सांगण्याने समाज सुधारला असं नाहीये, कृपादृष्टीने समाज सुधारला. जो जयाकडे पाहे, सत्पुरुषाच्या ठिकाणी काय ताकद असते ते बघा. जो जयाकडे पाहे ते होती सुखाची सृष्टी होय, पाहेल तिकडे सुखाची सृष्टी होय, असे नजरेमध्ये ताकद असते. तो म्हणेल ते तर आहे महाबोध, तो म्हणेल ते ते महाबोध नांदतो. तो वाट कृपेची करीतो, पुढे दिशांची स्नेहा भरितो, जीवातळी अंतरितो आपुला जीव. तो चालला तरी वाट कृपेची करतो, पुढे दिशांची स्नेहा भरतो, पाहेल तिकडे दिशा स्नेहाने प्रेमाने भरता. जीवातळी अंतरितो आपुला जीव. प्रत्येकाच्या खाली आपला जीव अंतरतो, एवढी ताकद असते. पुढा स्नेह पाजरे, मागा चालते आसरे. मी ये ओवी अतिशय महत्वाचे महाराज. पुढा स्नेह पाजरे, मागा चालते अक्षरे, शब्द पाठी अवतरे कृपा आदी.
पुढं स्नेह पाझरतं, अक्षर मागं चालतात पण अक्षराच्या पुढं स्नेह पाझरतं. शब्द पाठी अवतरे कृपा आधी, शब्द मागे असतात पण कृपा अगोदर धावत असते. म्हणून आमच्यासारखा आज बोलतोय पण त्या बोलण्यामध्ये कृपेची ताकद नाही, त्या नजरेमध्ये कृपा करण्याची ताकद नाही असणं गरजेचं. निदान स्वच्छ जीवन असल्यानंतर सुद्धा एक शब्दाला सामर्थ्य. एक बाजार मांडलाय आज तुकडोजी महाराजांनी वर्णन केले, सेवा करायची साधू आले नवरदेवापरी तोरा चाले, सेवेऐवजी जडचे झाले पारडे यांचे. आणि वस्तुती तशीच आहे, मूळ काहीतरी बाजूला ठेवलं जात आहे. माझं पारायण अनेक गावामध्ये पारायणमध्ये आज प्रवचन बंद झालेलं आहे. महाराजांनी धंदा म्हणून मांडलाय, गावकऱ्याला राजकारण म्हणून करायचं, त्यातून महत्वाकांक्षा मिळवायची. म्हणून शब्दांचं सामर्थ्य काय आहे संतांच्या, ते आज एक चांगल्या माध्यमातून पुढे येण्याची गरज आहे. म्हणून मी आज जास्त काय सांगत नाहीये, पण उद्याची निवडणूक झाल्यानंतर नक्की या विचाराची माणसं मंत्रिमंडळामध्ये असणार आहेत. ग्रामविकास मंत्री, मुख्यमंत्री यांच्या वतीनं प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये ग्रामगीता जाणार आहे आणि चांगले वक्ते आपले दूरदर्शनच्या माध्यमातून सगळ्या राज्याला ते तत्वज्ञान देणार. कुठल्या महाराष्ट्राला कुठल्या संतांची गरज नाही, आपलं नियोजन आहे. मी बोलणार नव्हतो, पण ज्यावेळेस बोलणं होईल आपल्या क्षेत्रातील जे काय सेवक मंडळी आहेत, जे काय महाराज मंडळी तत्वज्ञान सांगतात, त्यांनी थोडं तयारी ते होणार आहे. टीव्हीच्या आज उद्याच माझ्या मोबाईलला मेसेज आहे, साम टीव्हीला ग्रामगीता तीन चार दिवसामध्ये मी आता इकडून गेल्यानंतर कुरिअरने पाठवणार आहे. साम टीव्ही एक संदीप भुजबळ म्हणून खटाव तालुक्यातला मुलगा आहे, त्याच्याशी बोललेलो आहे. आणि आपले कार्यक्रम एक चांगल्यापैकी दूरदर्शनच्या किंवा पेपरच्या माध्यमातूनच चांगले होणार आहे. कारण पारायणला तर जास्त लोक सुद्धा येत नाहीत, ज्यांचा घरात व्याप होतो, कोणी सांभाळत नाहीत, लेकरं बाळं ज्यांना व्याप झालेला असतो ती माणसं मंदिरात येऊन पारायणला बसतात. असो महत्वाचा मुद्दा असा आहे की देव काय, देव एक की अनेक, जे भगवद्गीतेने देव सांगितला, जो ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितला आणि जे तुकडोजी महाराज सुद्धा सांगितलं. आता मागाशी मी बोललो ना की तुकडोजी महाराज सुद्धा म्हटले की संतांची नजर कृपेने पडे, त्यासी तीर्थाटन ठाईच घडे. त्याला दुसऱ्या तीर्थाला जाण्याची गरज नाहीये, सत्पुरुष संत हेच तीर्थ आहे. म्हणून ते तीर्थ ते क्षेत्र जगी तेची पवित्र, भक्तिकतेशी मैत्र जया पुरुषा. ज्या पुरुषांची भक्तिकतेशी मैत्री झालेले, एकरूप झालेले तुकडोजी महाराजांसारखे, ते तुम्हाला कुठं जायचं नाही. त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या त्यांनी जे तत्वज्ञान म्हणलंय ते आपल्या देहमान बुद्धी आणि सर्व शरीराने त्याचं पालन केलं पाहिजे. एक समाजाची सेवा म्हणून केल्यानंतर याच्यापेक्षा दुसरा परमार्थ काय करण्याची गरज नाही.
म्हणून एक ठिकाणी तुकडोजी महाराज म्हटले, पंढरी पासोनी सहा कोसावरी सावता राहिला जन्मभरी, देव मिळविला न करता वारी गावीच त्याने. तुम्हाला ज्ञानेश्वरी मधल्या एक निष्काम भक्ती म्हणून महाराजांनी सांगितले. सावता महाराजांचा जर दृष्टांत ओवी दिली ती वस्तुस्थिती सत्य आहे. हे देह शुद्ध असल्यानंतर बाकीचं अवडंबर परमार्थाचं काय करण्याचं गरज नाही, वर्तुळ सजवण्याची गरज नाहीये. म्हणून असो देव देव हा पूर्ण जगासाठी एक देव आहे. रामदास स्वामी म्हणतात, फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे. रामदास स्वामी म्हणतात, ब्रह्मांड कोणे केले, कासयाचे उभारिले, मुख्य कर्त्यास ओळखिले म्हणजे करे. अरे एवढं ब्रह्मांड कोणी उभा केलंय, कशाचं उभा केलंय, त्या मुख्य कर्त्याला ओळखा म्हणजे बरं होईल. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की तरी आकाशी कवने केली मेघांची भरणे, अंतरिक्षी तारांगेने धरी कवन. अरे आकाशामध्ये मेघांचा भरणा कोण करतो? आपण आज वाट बघतोय. म्हणून भक्ती भगवद्गीता, ज्ञानेश्वरी आणि रामगीतेमध्ये जी सांगितले ना कर्तव्याची, त्याची आपल्याला थोडी सांगड घालायची. नक्की परमार्थ म्हणजे नेमकं काय, म्हणजे कर्तव्यावरती कसा परमार्थ अवलंबून आहे ते आपण थोडा खुलासा करूया. कोण आकाशामध्ये ढगांचा भरणा करतो? मेघांचा भरणा कोण करतो? अंतरिक्षी तारांगणे धरी कवन, या आकाशामध्ये ताऱ्यांचा भरणा कोणी केलाय? गगनाचा तडवा कोणी ओढीला केदवा, वारा हिंडीतो असावा कवनाचे मग. अख्खं छत आकाशाचं उभा केलंय. पूर्ण जगासाठी एक आकाशाचं छत आहे. पूर्ण ढगांचा भरणा अख्खा जगासाठी एक आहे. वाऱ्याला वाहण्याची आज्ञा अख्खा जगासाठी तो एक देतोय, त्याच्या आज्ञेनं वारा वाहतो. रोमा कवन पेरी कोण समुद्र भरी, पर्जन्याच्या धारा करी कवन. एवढंच नाही, आकाशे सर्वत्र वसावे, वायूने नाव भरी उगे नसावे, पावके दहावे वर्षावे जळी, पर्वती बैसका न संडावी, समुद्री रेखा नो लांडावी, पृथ्वी भूते व्हावी हे आज्ञा माझी. आपल्या सर्वांचा भार या पृथ्वीनं व्हावा ही आज्ञा माझी असं देव म्हणतो. म्या बोलविल्या वेदू चाले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हालविल्या प्राणू हाले, जो जगाते चाले. माझ्या आज्ञेने सूर्य चालतो. तुम्ही एक लक्षात घ्या, सूर्य आपल्या भारतासाठी आहे का पूर्ण जगासाठी? पूर्ण जगासाठी एक सूर्य आहे, पूर्ण जगासाठी एक आकाश आहे, पूर्ण जगासाठी तो वाऱ्याला वाहायची आज्ञा देतो, पाऊस पाडण्याची आज्ञा तो देतो. एवढंच नाही, सर्वांच्या देहामध्ये आत्मा जाण्याचं जे काम आहे ना, आत्मा घालण्याचं काम तो माझ्यामुळे होतंय असं भगवंत म्हणतात. म्हणजे ज्याच्या सर्वांच्या देहामध्ये आत्म्याचं जे प्रत्यार्पण होतं ते ज्याच्या सत्तेमुळे होतं, मग तो सर्वांसाठी त्यांना वेगळा कसा वाटतो?
मग तो ईश्वर तो सर्वांच्या मध्ये. देव काय आहे फार मोठी व्यापक कल्पना आहे. पण एक आहे की जे तत्वज्ञान ब्रह्मदेवाला शंकराला सुद्धा खूप गहन वाटलं ते सुद्धा डूब देऊन बसायचे, आपल्यासारख्या सामान्यांची काय कथा आहे. म्हणून महाराज सुद्धा म्हणतात की देव कर्तव्य शूर. मी तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेतल्या काय अशा ओव्या काढल्यात, आपले सेवक जे महाराज आता एक बोललेत आता की काय परमार्थ म्हणून करायचा, ईश्वर भक्ती म्हणून काय करायचं, त्याची आजच्या काळामध्ये गरज. देव कर्तव्य शूर, देव म्हणजे कर्तव्य शूर, न्यायनीतीचे भांडार,
माहेर.
क्रांतिकार्याचे दिव्य निर्जर अग्रसर जगामाझे,
अग्रेसर जगा माझे.
आपुले वारकरी भाविक तेची वार करते पाईक, करोनी दुष्टाची लाविता धाक शिवाजीचं जणू काय.
तेची वार करुणी दुष्ट सर्व ही.
तुम्ही खरंच शिवाजी महाराज आहे आणि परमार्थ अर्जुनाच्या सारख्या योग्यतेचाच आहे. परमार्थाचं कोणी असं नाव पोट भरण्यासाठी धंदा करण्यासाठी करू नये. आपुले वारकरी भाविक तेची वार करते पाईक असा शब्द आलाय, वार करते. भगवद्गीतेचं अधिष्ठानच ते आहे. अर्जुन म्हणत होता हे माझे नातेवाईक आहेत, माझे आहेत, यांना मारायला तू सांगतोस, यांना मारले तर तू भेटणार आहेस का? त्यावेळेला भगवंत म्हणतात अरे स्वदेहा नाम अर्जुनो, परदेहा नाम स्वजनो, आणि संग्रामा नाम मलिनो पापाचारो. तुझ्या देहाला तू अर्जुन म्हणतोस आणि जे परदेहात त्याला स्वजन म्हणतोस, काय संबंध येतो का? कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मास आली, ते तुहा आपुली मानिली, कैसे रे पडत मूर्खा, रामदास स्वामी म्हणतात. आणि भगवान गोपाल कृष्ण म्हणतात की तू तुझ्या देहाला तू अर्जुन समजतो आणि त्यांना परदेहाला स्वजन समजतो, पण त्यांना मारायला सांगितलं तू हे मूर्खपणा सोड, सांडी हे मूर्खपण, खरं परमार्थाचं व्यासपीठ हे सांगावं सोड. सांडी हे मूर्खपण, उठी घे धनुष्यबाण, संग्रामी हे कवन कारुण्य तुझे. अरे संग्रामामध्ये तुझे काय करून अवस्था आहे, उठ धनुष्य घे, आता कोदंड घेऊन हाती, आरूढ पायी रती, देई आलिंगन वीरवृत्ती समाधान. वीरवृत्तीचा खरं परमार्थ आहे. जगी कीर्ती रुढवी, स्वधर्माचा मान वाढवी, यया भारापासून सोडवी मेदिनी. जगाला दुष्टांच्या ओझ्यापासून सोडवायचा हा खरा परमार्थ.
दुष्ट प्रवृत्ती. आता त्यावेळेला मारायला सांगितली होती, पण आपण मारायचं नाही, निदान विचाराने कर्तृत्वाने तरी ते बाजूला केली पाहिजेत. आदिमाया शक्ती नरक महिषासूर संपवला म्हणून ती देवी ठरली. एक सामान्य स्त्री होती, पण नरक महिषासूर मारला म्हणून आदिमाया शक्ती झाली. भगवंताने नरकासूर मारला. आपण नरक चतुर्दशी साजरी करतो, आंघोळे करा आंघोळ करा, दिवस उगवायच्या अगोदर आंघोळे करा. नरकासुराचा वध केला भगवंताने, मग लवकर आंघोळे करायच्या, देवपूजा करायची, गोडधोड खायचं. पण आपण लबाडीचा पैसा कमवून आणतो, नरक चतुर्दशी साजरी करतो, आंघोळ करतो, अत्तर वगैरे लावतो, चंदनाच्या साबण लावतो, पण लबाडीच आणलेली दिवाळी गोडधोड करतो. आणि नरकासूर महिषासूर आम्ही पोचतो. तुम्ही एक विचार करा, त्या नरकासुराला मारला भगवंताने, त्या वेळेला पाडव्या दिवशी शेतकरी सुद्धा, यांनी तर शेतीचा उद्योग केला, शेतकरी सुद्धा शेतामध्ये पाच पांडवांची पूजा करतो. अध्यात्माचं व्यासपीठ एक लक्षात घ्या, पांडवांची पूजा करतो, ते पांढरा वगैरे काय ते चोन्याचं हे लावून, त्याला कारण आहे, आधार आहे. कारण नरकासुराला भगवंतानी मारलाय, एक जनविध्वंसक शक्ती आमच्या भगवंतानी मारली, आता आमची भूमी सदोल झाली, आता या भूमीवरती पांडवांचं राज्य म्हणून तो पांडव पोचतो. आता एक महाराज मला प्रवचनातून म्हणले, त्यावेळेला महिषासूर होते, नरकासूर होते, आता आहेत का? त्याला आधार आहे, आधार आहे ज्ञानेश्वरीमध्ये. तैशी ईश्वरा वाचोनी काही, जे अनेक लानी नाही, ते एकच बुद्धी पाही अर्जुना जागी. ईश्वराला जाणण्या वाचून जे जाणते ती एकच बुद्धी अर्जुनाची, म्हणजे सात्विक सद्बुद्धी. येरी ते दुर्बुद्धी, येरी ते दुर्बुद्धी जे निरंतरी रमती अविवेकी, जी त्याच्यापेक्षा दुसरी जी बुद्धी आहे त्यात अनेक अविवेकी लोक रमतात. म्हणून तया पार्था स्वर्ग संसार नरकावस्था आत्मसुख सर्वता दृष्ट नाही. म्हणून अशा लोकांना, दुर्बुद्धीच्या लोकांना नरकावस्था प्राप्त होते, त्यांना आत्मसुख कधी मिळत नाहीत. म्हणून दुर्बुद्धीचे लोक जे आज आहेत ते नरकासुर आहेत. आम्ही कुणाचा विचार करत नाही, कुणाच्या नादालाच लागत नाही. परमार्थ हम दो हमारे दो, आपलं काय असेल ते टुमटुमीत चालू. सकाळी हरिपाठ म्हणतो, पूजा वगैरे करतो. तुम्ही आता ऐकलं, जो जगाला आकाशाच्या रूपानं पाणी पाडतो, तुमच्या आंघोळीसहित तुम्हाला सगळ्यांना शेताला जगण्यासाठी सुद्धा तो तुम्हाला काळजी घेतो तुमची, तो पारोसा राहतो का?
अहो देव कधी पारोसा होतो का त्याला आंघोळ घालायचा आणि उपकार दाखवायचा? तुमचं पारोसपण घालवण्यासाठी खरं त्यांनी पूजेचं निमित्त केले.
निमित्त केलं.
म्हणून माऊली सुद्धा म्हणतात, तया स्वतःकरण जिता सकळ कामोपशांता परमात्मा परवता दुरी नाही. फक्त हे शुद्ध करा तुम्ही. जैसा किडाळाचा दोष जाय तरी पंधरे तेची होय, तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्प लोकी. जसं हिनकं सोनं आहे, पुटं देऊन तापवल्यानंतर ते सोळा नंबर शंभर नंबर सोनं होतं. तसं याचा नको ते प्रकार काढा ना, आतला उरूस भरलेला तो सगळा काढला ना की परमेश्वर दूर नाहीये. म्हणून भक्ती काय आहे? परमेश्वर सर्वांच्या आत आहे. भगवान गोपाल कृष्ण सुद्धा अठराव्या अध्यायामध्ये म्हणतात की यथा प्रवृत्ती भूतानाम येन सर्वमिदं ततम स्वकर्मना तमभ्यर्च सिद्धी विंदती मानवा. ज्याने हे विश्व निर्माण केले आणि जो विश्वामध्ये अंतर्यामी तो आहे त्याची पूजा तुम्ही स्वकर्माने करा, तो मनुष्य सिद्ध पावतो. माऊलींच्या सुद्धा अनेक ओव्या आहेत. तया सर्वात्मक ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा, पूजा केली होय अपारा तोषाला. सर्वांच्या मध्ये आतमध्ये तो ईश्वर आहे, तया सर्वात्मक ईश्वरा.